एकच सांगून जाते, आपल्या आई वडिलाला कधी विसरू नका महाराज. अहो ज्याला आई नाही त्याला विचारा आईची किंमत, ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत, ज्याला बहीण नाही विचारा त्याला बहिणीची किंमत, आणि ज्याला भाऊ नाही त्याला विचारा भावाची किंमत. आपल्याला सगळे असून आपण आई वडिलाला विसरू. अहो ती आई किती आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला तळहाताच्या फोडासारखे जपते हो, पण आपण मोठं झालं की आईला विसरून जातो. एका कुटुंबामध्ये चौघ जण राहत होते, आई वडील, बाळू आणि बाळूची बहीण. चौघ जण राहत असताना आई आंधळी होती. आई आंधळी होती महाराज. आई आंधळी होती तेव्हा महाराज कालांतराने वडिलाला कॅन्सरसारखी बिमारी झाली आणि वडील मरण पावले. कालांतराने बहिणीचं लग्न झालं, बहीण सासरला गेली. बहीण सासरला निघून गेली आणि बहीण सासरला निघून गेल्यानंतर त्या बाळू आणि बाळूची आईच राहिली होती. बाळूची आई एका डोळ्याने आंधळी होती. बाळूची आई आंधळी असल्यामुळे जर बाळूची आई बाळूला शाळेमध्ये जर सोडण्यासाठी गेली तर बाळूचे मित्र चिडवायचे, बाळू तुझी आई आंधळी आहे, तुझी आई आंधळी, आंधळीचं पोरग आला, आंधळीचं पोरग. बाळूला खूप चिडवायचे. आणि बाळूने आपल्या आईला सांगितलं, आई तू कधीच माझ्या शाळेत यायचं नाही, तू जर का माझ्या शाळेत आली तर मला मुलं खूप चिडवतात ग. बाळूची आई आंधळी, बाळूची आई आंधळी, तू कधीच माझ्या वर्गात यायचं नाही. आणि असं सांगितल्यानंतर बाळू मोठा झाला. बाळू मोठा झाला आणि बाळूचा पुरस्कार करण्यात आला. बाळूला मुंबईसारख्या शहरामध्ये नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर बाळूचा गावातल्या शाळेमध्ये सत्कार होणार होता. सत्कार होत असताना त्याला त्याने आईला सांगितलं, आई तू माझ्या शाळेमध्ये अजिबात यायचं नाही बरं का, नाहीतर मुलं मला मुलं मला चिडवतील. बाळूची आई आंधळी, तू माझ्या शाळेमध्ये यायचं नाही. आईचं मन, आईचं एक मन म्हणत होतं, अगं तुझ्या मुलाचा एवढा मोठा सत्कार होतोय आणि तिथं आईच उपस्थित नाही. आणि आईचं दुसरं मन म्हणत होतं, जर का मी गेलो तर माझा बाळू माझ्यापासून कायमचा निघून जाईल. म्हणून आई आईचं एक मन म्हणत होतं जा, आणि आईचं दुसरं मन म्हणत होतं नको. पण आई गेली आणि गेल्यानंतर शाळेच्या गेटमधून डोकावून बघितलं, तिथल्याच एका साहेबाची नजर बाळूच्या आईवर गेली आणि सांगितलं म्हणे, का हो तुमच्या मुलाचा इतका मोठा सत्कार होते आणि तुम्हीच तिथं उपस्थित उपस्थित नाही, या की स्टेजवर या. आणि असं सांगितल्यानंतर बा बाळूच्या आई स्टेजवर गेली. स्टेजवर गेल्यानंतर बाळूने बघितलं आणि सर्व मुलं बाळूला चिडवत होते. बाळू घरी आला ना, राग राग घरी येऊन मुंबईला निघून गेला महाराज. आणि ती आई घरी आली तर आईची काय अवस्था झाली असेल, ती आई लढत होती. आईचा मान म्हणत होता, जर आपण नाही डोळ्यांनी जरी सत्कार पाहिला असता तर चांगलं झालं असतं, केवळ बाळू जरी माझ्याजवळ राहिला असता. असं म्हणल्यानंतर आईने खूप दिवस काढले. खूप दिवस काढल्यानंतर आईला बाळूची आठवण आली. आई निघाली, मुंबईला निघाली. एसटीने प्रवास केला आणि मुंबईला पोहोचली. आणि तिथं गेल्यानंतर विचारलं, म्हणे का हो माझ्या बाळूचं घर कुठं आहे? असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, बाळू या या ठिकाणी तुमच्या बाळूचं घर आहे. आणि असं सांगितल्यानंतर आई त्या ठिकाणी गेली. गेल्यानंतर बाहेर मुलं खेळत होते. आजीने मुलांना चॉकलेट दिले, मुलं जवळ आले आणि आई पायरीवर जाऊन बसली. पायरीवर जाऊन बसल्यानंतर बघितलं आणि आतून बाळूची पत्नी बाहेर आली. काय भिकारी आले दरवाजावर, इथं आम्हाला खायला भाकर नाही आणि भिकाऱ्याला कुठून द्यावं? म्हणून बाळूच्या आईच्या छातीत लात मारली आणि लात मारल्याबरोबर बाळूच्या आई धाडशीर खाली पडली. बाळूने बघितलं, खिडकीतून डोकावून बघितलं, पण हिंमत झाली नाही की तू माझ्या आईच्या छातीत लात का मारली. बाळू एकही शब्द बोलला नाही. तेव्हा महाराज आई लढत लढत गावी गेली आणि गावी गेल्यानंतर आई मरण पावली. बाळूचं काहीतरी काम होतं म्हणून बाळू गावाकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर म्हणला, आता आपण आलोच, तेव्हा तरी आपली भेट झाली नाही, आता तरी आपल्या आईला आपण बघून जावं, या उद्देशाने तो घरी आला. घरी आल्यानंतर बघतो, दरवाजा उघडतो तर घरामध्ये घनदाट जंगल वाढल्यासारखी झाडी वाढली होती. झाडी वाढल्यानंतर बघितलं आणि आई विचारलं, का हो म्हणे माझी आई कुठं गेली? गावकऱ्यांनी सांगितलं, म्हणे चार पाच दिवसापूर्वीच तुमची आई मरण पावली. असं सांगितल्यानंतर बाळूचा आणि आईचा फोटो होता, तो बाळूने छातीला धरला आणि लढू लागला. ढसा ढसा रडत असताना त्या फोटोच्या मागे एक पत्र चिटकून होतं. ते बाळूने काढला आणि वाचत होता आणि आईनं आईने त्यामध्ये लिहिलं होतं, अरे बाळू, तुम्हाला किती दिवसाचे प्रश्न विचारायचा की तू आंधळी का आहेस, तू आंधळी काय आहेस याचं उत्तर आज मी तुला देणार आहे. आणि असं सांगितल्याबरोबर बाळूने पत्र वाचायला सुरुवात केली. त्यामध्ये लिहिलं होतं, अरे बाळू, तू जेव्हा लहान होतास, जेव्हा तू शाळेतून येत होतास, तेव्हा तू तुझा ऍक्सिडेंट झाला आणि तू एका गजावर पडला आणि पडल्यानंतर तुझ्या एका डोळ्यामध्ये गज खूप बसला आणि तुला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की जर तुम्ही दुसऱ्या डोळ्याला कुणी दिला नाही तर हे एका डोळ्याने आंधळं राहील. असं सांगितल्यानंतर मी माझा एक डोळा काढून तुला दिला आणि मी एका डोळ्याने आंधळी राहिली रे, म्हणून मी आंधळी होते. तेव्हा महाराज बाळू ढसा ढसा रडतो. त्याला जोपर्यंत आई होती तोपर्यंत कळालं नाही, आणि जेव्हा का आई गेली तेव्हा त्याला कळालं की आपली आई जर आता आपल्यापाशी असती तर. आई होती तेव्हा आपल्याला कुणालाच आईची किंमत कळत नाही, पण आई गेल्यानंतर आपण विचार करतो तेव्हा जर आई असती तर किती चांगलं झालं असतं. म्हणून महाराज तुम्हाला सांगते की आई बापाला कधी विसरू नका. विठ्ठल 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 विठ्ठल. आई बापाला विसरू नका. आणि सांगायचं झालं तर त्या शिवाजी महाराजाला सुद्धा विसरू नका, कारण का तर एवढं हिंदवी स्वराज्य त्या राजाने आपल्यासाठी निर्माण केलं म्हणून त्याला विसरू नका. आता आपण त्यांना विसरलो, आता आपण त्यांना विसरलो आणि आपण दुसऱ्याच भानगडीत पडलो. कोणत्या भानगडीत हो? प्रेमाची भानगड. अरे प्रेम करा, मी नाही म्हणत नाही, पण कसं करायचं? राधेने श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, मावळ्यांनी छत्रपतीवर केलं ते प्रेम, संतांनी देवावर केलं ते प्रेम, आणि आर्मीतले लोक देशावर करते ते प्रेम, याला प्रेम म्हणायचं महाराज. आपलं कसं झालंय, गोड दिसली गालात असली चला हे माझीच आहे माझीच आहे, आणि मन माझीच आहे माझीच आहे, विठ्ठल विठ्ठल. म्हणून सांगतो प्रेम करू नका. एका मुलानं काय केलं, कॉलेजमध्ये होता, त्याला एक मुलगी आवडली, गेला कमळाचं फुल घेऊन टोंगळ्यावर बसला, म्हणे घे माझं फुल. तिनं काय केलं होत्या मुलीनं, मुलगी चांगली खानदानी होती, अशा मागे बाया सरल्या आणि अशी एक कानाखाली जोरात लावून दिली का नाही, छापाच उमटला गड्याच्या कानाखाली. त्याने सांगितलं, अगं मी तुला फुल देत होतो, तू मला कशाला मारलास? तिने सांगितलं फुल. ते म्हणले, अगं मी तुला कमळ बघा कुणाचा तरी छापा आहे, मी तुला ते कमळाचा छापा देत. ते म्हणला मग तू कमळाचा, मी तुला पंजाबचा छापा देत होती. एक कानाखाली लावून दिला, पाचीला पाची बोट पंजाबचा छापाच उमटला, पंजाब उमटला. ती पोरगी कशी होती हो खानदानी, तू मला कमळाच फुल दिला मग मी तुला पंजाचा छापा देते. विठ्ठल विठ्ठल आला विठ्ठल.
तुम्ही प्रेम करताना मुली हो, तुम्हाला सांगते, त्या मुलाला तुम्ही एकच वाक्य विचारायचं, तू माझ्यासाठी तुझ्या आईबाप सोडशील का? त्या मुलाने जर सांगितलं सोडतो तर तिथंच त्याच्या कंबरात लात घालायची आणि मागे वळून निघायचं. विठ्ठल विठ्ठल. आताच्या मुली तशा राहिल्या नाही. आताच्या मुली म्हणते तर आम्हाला शेतकरी नवरा नको, शेतकरी नवरा नको, पण शेती मात्र पाहिजे. मग काय तिथं ब्युटी पार्लर टाकायचं आहे का शेतीमध्ये? शेतकरी नवरा नको पण शेती पाहिजे म्हणा. आता शेतीत काय, शेती काय पेरायची का? ते शेतीमध्ये काय करायचं आहे हो? जास्त जणांचं असतं मुली मुलींचे हा नियम कडक आहेत बरं का. ज्या घरामध्ये माझं लग्न होईल त्या घरामध्ये मायबापाचा फोटो भीतीला राहिला पाहिजे. त्या घरामध्ये मायबाप नसले पाहिजे. त्या घरामध्ये फक्त राहणार मी आणि माझा मालक. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. मुली हो तसं करू नका बरं का. आपले जसे आईवडील असतात का नाही, तेही एका मुलीचेच आईवडील आहेत बरं का. आणि मा माता माऊली तुम्हाला सांगायचं झालं, सुनाचा छळ करू नका. तुम्ही म्हणता ना मा सून लय खराब आहे सून, तुम्ही पण एवढं पण लक्षात ठेवा की तुमचीही मुलगी एका परक्या घरी गेलेली आहे बरं का, तिच्यावर पण ते दिवस येतच असतील बरं का. तुम्ही एक जेव्हा मुलगी भांडे घास, अगं राहू दे राहू दे मी घासतो, मुलीला बसून ठेवायचं. आणि जी मुलगी जेव्हा माहेरा जाते तेव्हा सून शिवाय देते, तुझ्या मायबापांनी तुला काय शिकवलं का नाही, भांडे घासता येत नाहीत साधे. पण तुम्ही त्या सुनाला शिवाय देता तेव्हा तुम्ही विचार करायचं की आपली मुलगी एका परक्या घरी गेली असेल आणि तिथंही सासू तिला अशाच शिव्या देत असेल का. म्हणून सासांना तुम्ही तुमच्या मुलीसारखं त्या सुनाला सांभाळा आणि सुनबाई तुम्ही तुमच्या आई आई वडिलासारखं त्या मायबापाला सांभाळा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. जर काही वाईट वाईट बोललो असेल तर माझ्या बुद्धीचा दोष समजा आणि जे काही चांगलं बोललो असेल ते आमच्या गुरुवांचा आशीर्वाद समजा. झालेली चिंतन सेवा रामप्रभूंच्या चरणी.